आम्हा सर्व जे खरोखर इथे त्यांनी प्राण वाचवले आहेत, तसंच त्या सर्पाची सुद्धा, नागाचे सुद्धा प्राण वाचवले आहेत, म्हणून त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
सापाचे धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत अंजूर फाटा खारबाव हा जो हायवे आहे आणि या ठिकाणी आहे शक्ती कॉम्प्लेक्स. तर या ठिकाणी मित्रांनो एक फोन आला आहे की वेअरहाऊसमधून पाण्याच्या टाकीमध्ये एक साप आहे आणि तो साप जो आहे तो अतिशय विषारी असा कोबरा साप आहे, ज्याला आपण मराठीमध्ये नाग बोलतो. ओम नमः शिवाय. मित्रांनो, आपण आता आहोत खारबावमध्ये शक्ती कॉम्प्लेक्स या ठिकाणी आहे आणि मला भेटला यश. तर यश मला घेऊन आला या ठिकाणी. हा जो वेअरहाऊस आहे तर या ठिका ठिकाणी एक साप आहे जो पाण्याची कुंडीमध्ये आहे. तर फोन केलेला आहे या सरांनी. दादा काय नाव?
संतोष कुडतरकर.
संतोष कुडतकर कुडतरकर. ठीक आहे. तर नंबर म्हणजे आहे तो मला खूप लांबून कॉल आलेला. कसं काय तुम्हाला नंबर भेटला?
आम्ही त्या गुगलवरून सर्च केलं तेव्हा तुमचा नंबर मिळाला, तुम्हाला बोलवलं.
ठीक आहे, आम्ही आता पोचलोय आणि इथं पाण्याची कुंडी आहे ह्या कंपाऊंडमध्ये, तर त्याच्यामध्ये नाग आहे, प्रत्यक्ष नाग आहे. तर बघूया कशा पद्धतीने तो काढतो. मी व्हिडिओ पुढे दाखवतोच तुम्हाला, ठीक आहे. ओके, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर ही बघू शकता मित्रांनो पाण्याची टाकी आहे, पण पाणी नाही आहे. आणि या ठिकाणी साप जो आहे तर एक कोपरा बघितला त्याने एकदम शेवटचा, ज्या ठिकाणी मी आता लाईट मारली, हा बघा या कोपऱ्यामध्ये तो जाऊन साप बसलाय. तर हा साप पकडण्यासाठी मी आता या पाण्याच्या टाकीमध्ये आतमध्ये चाललो आहे. एक सीडी लावलेली आहे. तर पूर्ण या पाण्याच्या टाकीमध्ये पूर्ण अंधार आहे आणि साप तुम्ही बघू शकता. साप जो आहे विषारी नाग आहे आणि साप स्वतः कुतोलमध्ये आणि फण त्यांनी काढला बघा. आता थोडीशी त्याला स्वतःला वाचवण्याच्या प्रयत्नासाठी त्यांनी आक्रमक झालाय, उभा राहिलाय लाईटवर. ओम अस्तिकेय नमः, ओम अस्तिकेय नमः, ओम नमः शिवाय.
साला घुस भी नहीं रहा है बोतल में.
गया, अभी गया.
अ, तर पाण्याच्या टाकीमध्ये आम्ही गेल्यानंतर टाकी मला वाटलं छोटी आहे, भरपूर मोठी आहे आणि पूर्ण पसर आहे एवढा. तर त्याच्यामध्ये बघू शकता किती घाम निघाला, म्हणजे गरमी किती आहे. तर अशा गरमीमध्ये हा साप अटकलेला होता आणि सुखरूप त्याला आपण या बॉटलमध्ये पॅक केला, बॉटलला होल पण केलं. अ, तर हा साप जो आहे, अ, तर सरांचं नाव,
संतोष कुडतरकर.
अ, तर सरांनी कॉल केला आणि हा साप वाचवण्यासाठी सर्पमित्रांना बोलवलं आणि आपण हा साप सुखरूप पकडलेला आहे आणि त्याला जंगलामध्ये व्यवस्थित रिलीज करू. तर बऱ्याच वेळा मित्र साप जो आहेत गोडाऊनमध्ये किंवा वे- आपल्या परिसरात असतात, तर अ, साप मारले देखील जातात. तर काय कारण झालं की तुम्ही हा साप वाचला पाहिजे या विचाराने एक गुगलवर सर्च केला आणि सर्पमित्रांचा नंबर घेऊन साप वाचवण्याचा प्रयत्न केला, काय कारण आहे, म्हणजे तुम्हाला काय वाटलं?
बरोबर बरोबर. आम्ही एक साप उदाहरण म्हणजे असं साप पण वाचला पाहिजे आणि माणसाला पण कोणाला दंश नाही केला पाहिजे, ह्या पद्धतीने आम्ही आपल्याला कॉल करून बोलवलं. आपण इथे आलात, आमच्या या युरोपॅकच्या गाळ्यामध्ये आलात. आमचे प्रोपेटर याचे देवेंद्र छेडा आणि धनिक छेडा यांच्या या मालकीचं हे गोडाऊन, इथे साप होता. आपण आलात आणि या सापाला पण आपण वाचवलं चांगल्या रीतीने आणि त्याला सुखरूप बाहेर काढलं आणि आमचे सुद्धा जीव वाचवले, त्याबद्दल आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
सोडणार. अ, धन्यवाद सर. म्हणजे अ, मला देखील सांगायला आनंद होतो की अ, साप वाचवणे आज काळाची गरज है, कारण अपन अभी हम लोग जो देख रहे हैं पूरी जो ज़मीन है उसके ऊपर गोडाउन, बिल्डिंग या नए नए प्रोजेक्ट चालू है. तो ये जो जंगली जानवर है, सांप है या कुछ पक्षी है, पशु है, तो उनको रहने के लिए अभी अ, जगह कम होती जा रही है या फिर उनको तकलीफ आ रही है या फिर इंसान अपने स्वार्थ के लिए उनको खा रहा है, मार रहा है, बेच रहा है, तो ऐसी सभी चीज़ें हो रही है. और इसी वक्त में सर ने एक सांप बचाने के लिए मुझे कॉल किया और मुझे सांप बचाने का मौका मिला. तो सांप भी जहरीला है, किंग को, कोबरा सांप है जिसको हम नाग बोलते हैं मराठीमध्ये.
हम्म, नाग.
तर विषारी अत्यंत असलेला हा साप आहे. हा चार विषारी सापांमध्ये येतो की भारतामध्ये चार सांप ऐसे हैं जो अगर डस ले तो आदमी की जान जा सकती है, तो इसमें नाग भी है. और दूसरे है मनियार और रसल वाइपर है और अ, फुरसे जो बोलते हैं, ऐसे जहरीले सांपों में से ये सांप है. तो यहाँ पे गोडाउन में आया था शक्ति कॉम्प्लेक्स खारबाव. तो मेरी मराठीमध्येच बोलतो.
हो.
तर तुम्हाला देखील तुमच्या वेअरहाऊसमध्ये किंवा कुठे साप दिसला तर न मारता तुम्ही सर्पमित्रांना बोलवा आणि साप वाचवा, कारण मारल्यानंतर कधी कधी आपल्याला जेव्हा भविष्यामध्ये कधी त्रास होतो तेव्हा आपल्याला वाटतं की त्या वेळेला मी हा साप वाचवला असता तर बरं झालं असतं, किंवा तो मारला म्हणून मला असं झालं, असं कधी कधी आपल्या मनात शंका देखील येते. तर म्हणून हा जास्त वेळ न घेता हा साप आपण सुखरूप सोडतो. आणि दुसरी एक विनंती आहे की अ, या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये साप जेव्हा तुम्ही अ, याच्यात पॅक केला तर लवकरच लवकर सोडून द्या, कारण डिहायड्रेशन किंवा गरमीने त्यांना त्रास होतो आणि ते आतमध्येच अ, मरून जातात.
केलाय, पण हा साप असं दुर्मिळ असतो की बघायला भेटत नाही. आणि सरांची इच्छा आहे किंवा इतर जे वर्कर आहेत कामगार त्यांना सुद्धा एक हा साप बघण्यासाठी आपण बाहेर सोडतो, त्याची थोडी माहिती पण देतो. परत एकदा पॅक करून त्याला लगेच आपण सोडून देतो. तर बॉटलमध्ये असलेला साप बाहेर येतो का बघूया आपण. आता तो सुरक्षित आहे इथं. तर सापाचा रंग बघितला तर काळसर चॉकलेट आहे. आणि जरा पाणी असेल तर घे ना पाणी. एक दोन दिवसापासून तो टाकीत असेल आणि तहान देखील लागली असेल किंवा उष्णतेचा हे हे बघता आपण त्याला पाणी पण देतोय आणि त्याची आंघोळ पण होईल. तर आता साप थोड्याच वेळात बाहेर येतो.
पाणी
आला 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 आला.
पाणी टाक, पाणी टाक, टाक पाणी, पाणी राहू दे. तर हा जो मित्रांनो तुम्ही साप बघता हा साप आहे अत्यंत विषारी असा नाग, अतिशय चपल असतो आणि विषारी देखील असतो. त्याच्यामुळे असे जर साप कधी दिसले तर त्यांच्या जवळ अजिबात जाऊ नका. आणि हा साप पळण्यासाठी सरळ चालतो, पण जेव्हा आक्रमक होतो तेव्हा तो फन काढतो. आता फन काढताना आपण बघूया. सापांचे ज्या रिॲक्शन जे असतात, जेव्हा फन काढतो तेव्हा तो स्वतःला वाचवण्यासाठी आक्रमक होतो. आता हा साप कदाचित फन काढतो, पळण्याच्या दृष्टीने सध्या त्याची तयारी चालू आहे.
तो सकाळी ना पण असा फोन काढून उभा राहिला, फोटो काढला ना आम्ही.
बघूया हा साप फन काढतो का. सध्या तो
देखो इन्होंने ठंडा किया उसको.
सुरुवातीला तो फन काढेल आम्ही गेलो तेव्हा, आता जरा त्याला त्रास दिल्यानंतर तो कदाचित फन काढेल. या सापाची खासियत मित्रांनो अशी असते की या सापाचा फन जो काढल्यानंतर एक निशाणी असते इथं. हा बघा पाठीमागून तुम्ही बघू शकता, हा जी निशाणी असते या निशाणीवरून हा साप नाग ओळखला जातो.
हा,
आणि पुढून जर बघितलं तर पुढे पण दोन डॉट असतात. तर हा बघा, तर असा साप तुम्हाला कधी दिसला तर त्याच्या जवळ अजिबात जाऊ नका. आणि हा चावण्याचा देखील प्रयत्न करतो बघा. चला परत एकदा त्याला पॅक करूया. तर सर्वांना विनंती असेल जे पण व्हिडिओ बघतात तर Sarpmitra Pravin Patil Insta I D आणि यूट्यूबला पण आहे, तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण सापांविषयी तुम्हाला अनेक व्हिडिओ बघायला भेटतील. ठीक आहे, आता या साईडला हे व्हिडिओ या.
त्या साईडला.
हाँ, देखना हुआ हमारे भेज देने का।
ओहो, साप चावता बघा.
बतलवा काट दो।
साप एकदम वाल नाही.
हमारे ऊपर भैया.
आम्हा सर्व जे खरोखर इथे त्यांनी प्राण वाचवले आहेत, तसंच त्या सर्पाची सुद्धा नागाचे सुद्धा प्राण वाचवले आहेत, म्हणून त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद. कोणी पण पकडायला जाऊच नका, तर चावला तर काय चालणार आहे बघा असं. हा त्याला जरा थंडा गेला. Sarpmitra Pravin Patil I D बघा इंस्टावर आणि युट्यूबला.
हा, मग त्याच्यामुळे ना.
नाग नाग बोलतात आपल्याकडे.
सर्व अ ताई सरपंच
त्यांना घे, त्यांना घे. तर हा नाग बघायला बरीचशी मंडळी.
महाराष्ट्रामध्ये नाव आहे त्यांचं.
हा कुठल्या गावाचा?
त्यांचं नाव आहे, नाव युट्यूबवर नाव आहे त्यांचं.
ठीक आहे, Sarpmitra Pravin Patil. ठीक आहे, ओम नमः शिवाय. माझ्यासोबत आलेला, मला सापापर्यंत घेऊन गेलेला आणि आता सोडायला पण तो येणार आहे. तर यशचा इथं या कुठला कॉम्प्लेक्स, शक्ती कॉम्प्लेक्स आहे खारबावला, या ठिकाणी एकविरा हॉटेल आहे.
शक्ती कॉम्प्लेक्स.
तर साप पकडल्यानंतर इथे नाश्ता करण्यासाठी मी आलो आहे, पण तत्पूर्वी हा साप बघण्यासाठी हॉटेलचे मालक आणि आपल्या मावशी आहेत. कुठला साप आहे ओळखला का?
नागे.
नाग आहे ना, तुम्हाला माहीत आहे म्हणजे? तर बऱ्याच लोकांना साप बघितल्यानंतर पण माहीत नाही पडत. म्हणजे नागाबद्दल काय आपल्या आगरी समाजामध्ये काय गैरसमज, अंधश्रद्धा असं काय आहे का? काय बोलतो?
जनावर बोलतात तिकडे.
जनावर बोलतो, चिरा बोलतो, बाकी याची अशी भीती किंवा काय लोकांच्या मनात भीती असते, साप मारतात,
मग मारतात आमच्या इकडे मारतात ते.
मारतातच.
हो, खेडेगाव.
मी पण खेड्यातलं आहे का? हा, म्हणजे मला काय बोलायचं की आपल्या खेडेगावात जेव्हा साप दिसतो किंवा लोकांना एक भीती असते की साप दिसल्यावर डावावर येतो किंवा असं काय आहे का? असतं असं खरं असतं का? खरोखर येतो नाग आपल्या पाठीमागे?
येतो ना.
येतो ना. तर नाग आहे त्याच्यामध्ये स्मरणशक्ती असते आणि हा बदला घेण्यासाठी येतो असं आपल्या लोकांची भावना आहे. आणि हा विषारी असतो, तो चावलाच तर माणसाचा जीव देखील जातो. त्याच्यामुळे या सापाची खूप खूप भीती असते आणि या भीतीपोटीच आपण या सापांना मारत असतो. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या सापांना देखील उष्णतेचा हा त्रास होतो. त्याच्यामुळे हे साप जे असतात थंडावा बघतात किंवा पाण्याच्या ठिकाणी येतात. तर हा साप देखील तिथं पाण्याच्या ठिकाणी पाण्याच्या टाकीजवळच भेटलेला. तर नक्कीच साप असे दिसले तर सर्पमित्रांना कॉल करा. धन्यवाद. तर एकविरा हॉटेलमध्ये आपल्याला मस्त जेवणाची व्यवस्था केलेली आहे. वरण भात आणि भाजी आहे, त्याचबरोबर लोणचं आणि कांदा देखील आहे. साप पकडल्यानंतर आपण नाश्ता केला आणि एकविरा हॉटेल या ठिकाणी आपल्याला जेवणाची सोय पण केलेली आहे. तर यशला घेऊन मी आता हा साप पाच मिनिटात सोडण्यासाठी चाललो आहे आणि माझ्याकडून यांनी जेवणाचे पैसे सुद्धा नाही घेतले, त्याच्याबद्दल आभार. <laughs>
इथे शक्ती कॉम्प्लेक्समध्ये एकविरा हॉटेल तिथे मी बसलेलो होतो व आपले Sarpmitra Pravin Patil Pravin Patil इथे आलेले होते. जरी तिथं त्यांना मी घेऊन गेलो. टाकीच्या आतमध्ये साप होता. आता मी त्याला एका ठिकाणी म्हणजे एकदम चांगली जागा आहे, तिकडे माणूस नाही काय नाही आणि सापाला खूप काहीच दुखा दुखापत झाली नाही आहे. सापाला एकदम सुखरूप काही त्याला काहीच झालेलं नाही आहे. आता आम्ही त्याला सुखरूपपणे सोडत आहे.
मारू नको, जाऊ दे त्याला. बोल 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 तू.
त्याला आम्ही पाहू शकतो एकदम सुखरूपपणे सोडत आहे. काहीच त्याला काहीच दुख काहीच झालेलं नाही आहे. शक्ती कॉम्प्लेक्समध्ये साप पकडलेला आहे, त्याला कधीच काही झालेलं नाही आहे. अजून काही कुठले साप पकडायचे असतील तर Sarpmitra Pravin Patil यांना तुम्ही बोलू शकता.